वरळी पुनर्विकास प्रकल्प मार्गदर्शन शिबिर वृत्तांत. एक जुलै रोजी प्रभादेवी येथील रवींद्र नाट्य मंदिरामध्ये वरळी पुनर्विकास प्रकल्पांतर्गत डी व ई विंग मधील रहिवाशांसाठी म्हाडातर्फे मार्गदर्शन शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरात रहिवाशांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. कार्यक्रमास म्हाडाचे वरिष्ठ अधिकारी श्री धात्रक साहेब, टाटाचे विविध पदाधिकारी तसेच प्रकल्पाचे आर्किटेक्चरचे विवेक भोळे साहेब यांची प्रमुख उपस्थिती होती.
रहिवाशांची मागणी होती आणि आमचंही एक प्रयोजन होतं की रहिवाशांना नवीन इमारतीत प्रवेश करणार आहे, त्यांना तिथली सोयीसुविधांची माहिती आवश्यक देणे आवश्यक होतं. त्या अनुषंगाने आज रहिवाशांनी अत्यंत चांगला प्रतिसाद दिलाय. रहिवाशांनी म्हणजे माझ्या अंदाजाने जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के उपस्थिती असेल रहिवाशांची. रहिवाशांना मार्गदर्शन करण्यात आलं, रहिवाशांनी योग्य प्रतिसाद दिला आणि अत्यंत उत्तम रीतीने प्रोग्राम संपन्न झालेला आहे. धन्यवाद.
रहिवाशांसमोर नवीन इमारतीच्या रचना, सोयी सुविधा आणि विकासाची दिशा सविस्तर मांडण्यात आली.
उद्दिष्ट काय होतं ते आधी महत्वाचं ते समजून घ्या की आपण एक अ- अत्याधुनिक बिल्डिंग जी आहे ती रहिवाशांना देतो, त्यांचं राहणीमान आपलं सुधरवणं आहे, पण त्याच्याबरोबरच आपण एक कुठली तरी एकदम मॉडर्न आणि कॉम्प्लेक्स वस्तू त्यांच्या हातात देणं आणि ती टप्प्याटप्प्याने कशी त्यांना हातात द्यायची आणि त्याच्याकरता लागणारी जी काय माहिती आहे ती त्यांना पुरवणं हा आजचं उद्दिष्ट होतं. अ, आज अ, जे काही प्रेझेंटेशन होतं ते फक्त टेक्निकल होतं आणि या- याच्यानंतर जे काही मॉकड्रिल्स होतील किंवा वेगवेगळे व्हेंडर्स येणार, लिफ्टचे व्हेंडर्स येणार किंवा पंप वगैरे असे जे व्हेंडर्स येणार, त्याच्यातनं रहिवाशांचे जे काही प्रतिनिधी आम्ही त्याच्यातनं घेऊन त्यांना टेक्निकल मार्गदर्शन करू, सो that की त्यांना ज्या दिवशी आपण ही बिल्डिंग हँडओव्हर करतोय त्या दिवशी ती कशी चांगल्या तऱ्हेने वापरता येईल ते त्यांना कळेल. हे त्याचं उद्दिष्ट आहे.
कळेल. म्हणजे प्रॅक्टिकली आपण हे व्यवस्थित समजावून सांगणार आहोत, जसं तुम्ही सांगताय त्याप्रमाणे.
हो, आणि प्रतिसाद पण चांगला सुद्धा आज लोकांनी बिलकुल अ, चांगल्या तऱ्हेने ऐकून घेतलं आणि मला असं वाटतं याच्यात अ, काही अ, म्हणजे अडचण येण्यासारखा काही प्रश्न नाही.
आणि अडचण येण्याचा काही प्रश्न नाही.
आर्किटेक्चर श्री भोळे यांनी इमारतीच्या उंचीपासून ते ओपन स्पेसेस, पार्किंग, सुरक्षा व्यवस्थेपर्यंत सर्व गोष्टींचं सविस्तर स्पष्टीकरण दिलं. त्यांच्या मांडणीने उपस्थित रहिवाशांना अनेक प्रश्नांची उत्तरं मिळाली. टाटाचे प्रोजेक्ट मॅनेजर श्री पाटील साहेब यांनी बांधकामाचे सध्याचे टप्पे, पूर्णतेचा अंदाज आणि दर्जाबाबत माहिती दिली.
बीडीडी चाळीचा प्रकल्प आम्हाला फार जिव्हाळ्याचा प्रकल्प आहे आणि रहिवाशांना उत्तम प्रतीचे काम करून देण्याचे आम्ही प्रयत्न अहोरात्र करत आहे. सध्या कालच आम्ही एक शिबिर मांडलं होतं रवींद्र नाट्य मंदिरमध्ये आणि सर्व रहिवाशांना या जे दोन चाळी आहेत, चाळी डी, दोन्ही जे टॉवर जे आहे, टॉवर डी आणि ई, ह्या सर्व रहिवाशांना बोलवून त्या प्रकल्पाची पूर्ण माहिती देण्यात आली आणि ह्या प्रकल्पाला पुढे कसं व्यवस्थित चालवावे किंवा ह्याच्यामध्ये काय सुखसोयी आहेत या सर्व काही व्यवस्थित गोष्टी त्यांना सांगण्यात आलेल्या आहेत आणि याला चांगला प्रतिसाद मिळाला लोकांचा. त्याच्यात आम्ही टाटा प्रोजेक्ट्स आणि कॅपॅसिटी ह्या दोन्ही कंपन्यांच्या तर्फे भरपूर आभारी आहे आणि असाच प्रतिसाद मिळत राहावा या लोकांचा आणि आम्हाला प्रकल्प लवकरात लवकर पूर्ण करता यावा ह्याच्यासाठी आम्ही सर्वांना विनंती करतो.
या शिबिरात रहिवाशांनी फक्त माहितीच मिळवली नाही, तर आपले अनुभव व अपेक्षा व्यक्त करत सकारात्मक प्रतिसाद दिला.
आज म्हाडा आणि टाटाच्या ज्या यांनी आम्हाला जी माहिती दिली अधिकाऱ्यांनी, ती योग्य पद्धतीने आणि व्यवस्थितपणे समजेल अशा पद्धतीने माहिती देण्यात आलेली आहे. आणि त्याचबरोबर जे काही आम्हाला दाखवण्यात आलं ते आता संपन्न होत चाललेलं आहे, ते पूर्ण होईल लवकर असे आम्ही आशा बाळगतो आहे. आणि त्यासाठी पूर्ण सर्व रहिवाशांनी योग्य तो सहकार्य करावं, स्व-, स्वच्छतेचं भान ठेवावं आणि हे, हा जो काही पुढच्या पिढीसाठी जो आपण, अ, उपक्रम वाप-, करत आहोत, राबवत आहोत, त्याचा योग्य तो वापर व्हावा आणि सगळ्यांना त्याच्या सुखसुविधा मिळाव्यात यासाठी प्रयत्न करूया. Thank you.
Tata आणि म्हाडाच्या वतीने आम्हाला करण्यात आलं आणि कुठे इथं या पत्रकार मित्रांनी पण आम्हाला भरपूर सहकार्य केलं. या तुमच्या योग तुम्ही सर्व मार्गदर्शन, तुम्ही सर्व मेहनत घेऊनच आज हे आमचं सगळं साकार साकारलेलं आहे. त्याबद्दल आम्ही सर्वांचे धन्यवाद मानतो.
माहिती छान दिली आणि सर्व छान झालं एकदम.
अपेक्षापेक्षा मिळालेलं आहे.
अपेक्षेपेक्षा जास्त मिळाला आम्हाला.
रहिवाशांनी प्रत्येक गोष्ट सांभाळायला दोन्ही दुहेरी जबाबदारी आहे. लोकांनी पण सांभाळायला पाहिजे, कारण दोघी दोन्हीकडनं मेंटेनन्स होणार आहे. त्याच्यानंतर आम्हाला पण तसं करायचं आहे. स्वतःपासून कशी आणि ते पुढे आपल्याला वापरायचं. आपण जर चांगलं राहिलं तर सगळं परिसर
जसं चांगलं मिळालंय आपलं, तसं पुढे चांगलं ठेवायला पाहिजे माणसाने. ते पहिलं प्रवृत्ती आपली ती दिली पाहिजे, ते मेन आहे. आता आता आपण लिफ्टमध्ये घाण करणं हे नाही पाहिजे प्रकार, ते सगळं स्वच्छ जागा ठेवल्या पाहिजे बस.
सांगायचं आहे की रहिवाशांनी चांगल्या प्रकारे समोपचाराने राहावं आणि सगळ्यांना त्याचा फायदा मिळावा हीच.
एकूणच हे मार्गदर्शन शिबिर रहिवाशांना आवश्यक माहिती देणारे, त्यांच्या मनात विश्वास निर्माण करणारे आणि पुढील टप्प्यांना सकारात्मक वाट मोकळी करणारे ठरले.